नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. गेल्या काही दिवसामध्ये ज्या बातम्या येत आहेत की भारत आणि चीन यांच्यामधल्या जी बोलणी चालू होती त्या बोलण्यांना यश प्राप्त झालेलं आहे. आपले परराष्ट्र मंत्री श्री एस जयशंकर यांनी तर माध्यमांमध्ये असं सांगितलं की भारत आणि चीन यांच्यामधले जवळजवळ पंच्याहत्तर टक्के वादग्रस्त मुद्दे जे होते त्यावर आमचं एकमत झालेलं आहे. उरलेले काही मुद्दे जरूर आहेत, पंचवीस टक्क्याचा मतभेद आहे आणि त्याच्या बाबत सुद्धा आम्ही बोलणी करून हे मार्गाला लावू अशी आशा त्यांनी व्यक्त केली. या सगळ्याची पार्श्वभूमी काय, अचानक जयशंकर यांनी हे का जाहीर केलं हे आधी समजून घ्यायला पाहिजे. या अगोदर आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल हे देखील चीनी अधिकाऱ्यांना भेटले होते आणि काही प्रश्नांबाबत तुम्ही थेट जयशंकर यांच्याशी बोला असा त्यांनी सल्ला चीनच्या अधिकाऱ्यांना दिला. त्यानंतर चीन थोडा बिथरलेला दिसलेला होता, कारण जयशंकर जे आहेत ते अतिशय स्पष्ट वक्ते आहेत आणि ज्याला जी गोष्ट स्पष्टपणे सांगायची, तथ्य सांगायची, ती सांगण्यामध्ये ते कधी कुचराई करत नाहीत. डोवल यांच्याकडून हा संदेश मिळाल्यानंतर तुम्हा कदाचित तुम्ही बघितलं असेल की ग्लोबल टाइम्स हे जे वेबसाईट आहे ती चीनी सरकारची अधिकृत वेबसाईट मानली जाते. त्याच्यावरती एक लेख प्रसिद्ध झाला आणि त्यामध्ये जयशंकर यांच्यावरती खरमरीत टीका करण्यात आली होती. जयशंकर यांच्याबाबत अनेकांचे अनेक आक्षेप, खास करून परदेशी लोकांचे असू शकतात. त्यांना एक फार मोठी भूमिका आज ते मांडत आहेत आणि भारताचं आपण ज्याला आपण म्हणतो मल्टीलॅटरल, मल्टीपोलार अशा पद्धतीचं जे भारताचं एक स्थान आपण परराष्ट्र नीतीमध्ये बनवू बघत आहोत ते पुढे नेण्याचं महत्वाचं काम जयशंकर यांना करावं लागतं. आणि मग त्यांचे जे कोणी काउंटर पार्ट्स असतील, म्हणजे वेगवेगळ्या देशांचे मंत्री असतील किंवा तिथले सेक्रेटरी असतील या विषयामधले, त्या सर्वांशी बोलण्याचं काम जे आहे आणि त्यांना वस्तुस्थितीचं भान करून देण्याचं काम हे जयशंकर हे चोखपणे बजावतात. ग्लोबल टाइम्स मधला हा लेख आल्यानंतर मात्र एक अशी प्रतिक्रिया आली की चिन्यांना बहुधा आपली चूक उमजली आणि आपण अशा पद्धतीने जाहीररित्या जे काही मतभेद असतील ते मांडायला नको होते याची कुठेतरी जाणीव झाली आणि ताबडतोबीने हा लेख जो आहे तो वेबसाईट वरून गायब करण्यात आला.
तो जो लेख आलेला होता त्याच्यामधले जे आक्षेप असतील ते आक्षेप कदाचित आज सुद्धा चर्चेच्या फेऱ्यांमध्ये आपण ज्या वेळेला टेबलावर बसतो तेव्हा चिनी मांडत असतील आणि भारतीय लोक त्याच्यावरती त्याला उत्तर देखील देत असतील, पण निदान ते खा खाजगी आपली जी बोलणी आहे त्याच्या पुरतच मर्यादित ठेवावं आणि एकंदरीतच लोकांच्या पुढे हे मुद्दे मांडले जाऊ नयेत हे तत्व चिन्यांनी मान्य केलं तेव्हाच आपल्या लक्षात आलं होतं की कुठेतरी काहीतरी बदल होताना दिसतो आहे. जयशंकर यांनी जेव्हा आता सांगितलं की पंच्याहत्तर टक्के विवादास्पद मुद्दे जे आहेत त्याच्यावर आम्हाला तोडगा काढायला यश आलेलं आहे, इथेही चिनी ड्रॅगननी थोडीशी नांगी टाकलेली दिसते असं आपण बघतो. गेले मला वाटतं कोविड ची साथ सुरू झाली आणि त्यानंतर लगोलगच हे दोन हजार वीसच्या एप्रिलमध्ये चिनी सैन्याने तिथे काही हालचाली केल्या, सैनिक पुढे पाठवले आणि ज्या ठाण्यांवरती सर्वसाधारणपणे भारतीय लोक गस्त घालत होते तिथे त्यांना गस्त घालायला सुद्धा त्यांनी कसा मज्जाव केला, अटकाव केला ते आपण बघितलं आणि थोड्याफार तिथे चकमकी सुद्धा झालेल्या आपण बघितल्या. ह्या सगळ्या वातावरणामधून जे एक अस्थिर वातावरण, एक अस्थिर परिस्थिती निर्माण झालेली होती त्याच्यामध्ये तोडगा म्हणून मोदी सरकारने डोकं थंड ठेवून चीनी सरकारशी बोलणी करणं हाच मार्ग प्रशस्त आहे असं समजलं. मला वाटतं ही जी बोलणी चाललेली होती ती खास करून लष्करी अधिकाऱ्यांच्या पातळीवर होत होती. एक दोन तीन चार करत वीस बावीस बोलण्यांपेक्षा जास्त फेऱ्या लष्करी अधिकाऱ्यांच्या झाल्या, त्याच्यामधून काही गोष्टी हाताला लागल्या आणि यानंतर मग राजकीय पातळीवरती चर्चा सुरू झाली आणि त्याच्यामध्ये मग काही यश आल्याचं आपण आज बघतो आहोत. जे चीनी हे आक्रमण करण्याच्या परिस्थितीमध्ये होते, अनेकदा बातम्या येत होत्या आणि चीन स्वतः सुद्धा खोडसाळपणा करत होता. अरुणाचल मधले अनेक शहरांची नावं त्यांनी बदलून टाकली, तिथे चीनी नावं दिली त्यांनी. अरुणाचल प्रदेश जो आहे हा दक्षिण तिबेट आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून त्याच्यावरती चीन दावा करत असतो. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये चीन जो आक्रमकपणा केलेला होता त्याच्यावरती कुठेही भडक डोक्यांनी भारत सरकारनी प्रतिक्रिया सुद्धा दिलेली नव्हती, हे विशेष गोष्ट आहे. एकंदरीतच जे पोस्चरिंग चाललेलं होतं आणि भारताची उत्तर सीमा इथे कधीही भडका उडू शकतो अशी बातम्या आपण वाचलेल्या गेल्या तीन चार वर्षामध्ये तुम्हाला आठवत असतील, पण कुठेही अशी ठिणगी पडू न देता त्यातून मार्ग काढणं हेच तर मोदी सरकारचं वैशिष्ट्य आहे असं मी समजते.
त्याच दरम्यान युक्रेनच्या युद्धालाही सुरुवात झाली होती त्याच्यानंतरच्या काळामध्ये, आणि त्या युद्धावरती भाष्य करताना मोदी म्हणाले होते की हा काळ युद्ध करण्याचा नाही, जग एका मोठ्या संकटामधून पार पडत होतं, कोविडचं संकट आलेलं होतं, जागतिक मंदी होती, अनेक उद्योगधंदे बंद पडलेले होते, जनतेच्या हातामध्ये पैसा उरला नव्हता आणि अशा एका वातावरणामध्ये तुम्ही युद्ध सुरू करता ही चुकीची गोष्ट आहे असं रशियाचे अध्यक्ष पुतीन यांना समोरासमोर सांगणं ही खूप मोठी धाडसाची गोष्ट होती. पण मोदी ते करायला सुद्धा कुचर कुचराई त्यांनी केली नाही, ही वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट होती. आणि मग असं जेव्हा मोदी पुतीनना सांगतात किंवा युक्रेनला सांगतात, तेच मोदी आपल्या स्वतःच्या विवादामध्ये एक लढाई होऊ शकेल इतपत परिस्थिती ढकलून नेतील अशी अजिबात शक्यता नव्हती आणि त्याच्यामध्ये आपल्याला यश आलं ही महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही बघाल तर भारताला आज युद्ध परवडण्यासारखं आहे का याचाही थोडा विचार करायला पाहिजे. त्याच्यावर कदाचित मी एक वेगळा व्हिडिओ करेन. या पिढीने म्हणजे माझ्या पिढीने एकाहत्तरचं युद्ध बघितलं, त्यानंतर नव्याण्णव साली कारगिलचं झालं, ते सुद्धा खूप मोठं व्यापक युद्ध होतं असं नाही, एकाहत्तर सारखं ते युद्ध नव्हतं. तेव्हा आताची जी पिढी तीस पस्तीस वर्षाची पिढी आहे किंवा त्यापेक्षा थोडं जास्त वय समजा, एक आपली जी एकूण जनता आहे तिच्या पन्नास टक्के जनतेने युद्धाचा अनुभव घेतलेला नाहीये. युद्ध म्हणजे काय, तुमच्या स्वातंत्र्यावरती किती प्रकारची बंधनं येऊ शकतात आणि काय काय होऊ शकतं याचा आपण अनुभव घेतलेला नाहीये. आणि इतक्या वर्षांनंतर जर का युद्धामध्ये पडायचं झालं तर जनतेची मानसिक तयारी करून घ्यावी लागेल. कुठेही जनता कष्टाला कमी पडेल अशातला भाग नाहीये, पण झीज सोसावी लागते आणि ती झीज सोसण्यासाठी मानसिक तयारी करून घ्यावी लागते. त्या मोदी सरकारने हे सगळं टाळलं, ही अतिशय उत्तम गोष्ट झाली आहे, आपण बघतो. पण अचानक गमतीचा भाग असा आहे की हे अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवला जावा असं चीन सरकारला कुठेतरी का वाटलं असेल याचा विचार मी सतत करत असते. आणि मग तिथे आपल्याला कळतं की युक्रेन युद्धाचे जे अनेक धडे केवळ युक्रेननी आणि रशियानी घेतले नाही तर जगभरच्या सर्व देशांनी घेतलेले दिसतात, त्याच्यामध्ये चीनचा सुद्धा नंबर आहे असं मला वाटतं. चीनच्या समोर एक गोष्ट पक्की आहे की ज्या पद्धतीने अमेरिका आणि युरोपीय देश ज्यांच्यामध्ये नेटो सक्रिय आहे, जे नेटोचे सभासद आहेत, त्यांनी कशा प्रकारे कृत्रिम रीतीने हे युद्ध सुरू केलं आणि ते युद्ध ओढवून घेतलं. या युद्धामध्ये युक्रेन तर बर्बाद झाला, रशियाचंही प्रचंड नुकसान झालं. असं म्हणतात की रशियाचे जवळजवळ एक ट्रिलियन डॉलर, एक ट्रिलियन डॉलर म्हणजे जवळजवळ एक लाख डॉलर कोटी डॉलर खर्च झाले या सगळ्या प्रकारामध्ये. इतकी अवाढव्य किंमत रशियाला मोजावी लागलेली आहे. कल्पना करा की आपल्याला असं काही करावं लागलं तर आपले फॉरेन रिझर्व्ह जे आहेत त्याला आपण म्हणतो ते साधारण सहाशे ते सातशे बिलियन डॉलर्सच्या हिशोबात आहेत. अजून आपण ट्रिलियन मध्ये गेलेले सुद्धा नाही आहोत. अनेक तुमचे विकास प्रकल्प आहेत ते अजून कार्यरत आहेत, ते पूर्णत्वाला गेलेले नाहीयेत. अजून पुष्कळ मोठी गुंतवणूक भारताला करायची आहे. ही सगळी जी गुंतवणूक तुम्ही डोक्यावर घेतली आहे त्याची कर्ज परत फेडण्याची वेळ येणार आहे, तोपर्यंत आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायला लागणार आहे. हे सगळं असताना जेव्हा चीन चीनचं हे आव्हान समोर येत होतं त्या काळाचा विचार करा मित्रांनो. एका बाजूला अमेरिका सतत, तुम्हाला आठवत असेल एक असा महापूर आलेला होता बातम्यांचा की उद्या कदाचित जर का चीननी अरुणाचलमध्ये आक्रमण केलं तर मग अमेरिका भारताच्या बाजूला उभी राहणार नाही, कारण भारत अमुक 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 करत नाही. तर ते अमुक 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 म्हणजे काय, तर तुम्ही आमची ही शस्त्रास्त्र घ्या, विकत घ्या, आमचं ते विकत घ्या, तुम्ही आम्हाला युक्रेनसाठी पाठिंबा द्या, तुम्ही रशियाकडून तेल विकत घेऊ नका, नेटोचे मेंबर व्हा, तुमचं सैन्य आमच्या लढाईमध्ये पाठवा, इथपासून सर्व प्रकारच्या मागण्या चाललेल्या होत्या, पण त्या कशालाही दाद दिली नाही. आणि प्रत्येक वेळेला जयशंकर यांनी एकच उत्तर दिलं की आमचा आणि चीनचा जो वाद आहे तो आमचा आम्ही बघून घेऊ, आम्ही सोडवून घेऊ, आम्हाला बाहेरच्या लोकांची मदतीची गरज लागेल असं आता तरी चित्र नाही. हे जे उत्तर जयशंकर गेली चार वर्ष सातत्याने देत होते त्याचा विचार करा मित्रांनो, कशा प्रकारे तुम्हाला कात्रीत पकडायचं ही असते, ही खुबी आहे. म्हणजे तिथून चीनचा बागुलबुवा दाखवायचा, इथून तुम्ही आमची शस्त्रास्त्र खरेदी करा, तुमचं सैन्य आमच्याकडे पाठवा, कारण ह्यांना ह्यांचे सैनिक मरायचे नाहीयेत, बॉडी बॅग्स परत आल्या तर अमेरिकेत बोंबाबोंब होते, जनतेला आवडत नाही म्हणून सैन्य पाठवता येत नाही. मग तिथे सैन्य नाही म्हणून काय, तर भारतीय सैनिकांनी जायचं आणि तिथे धारातीर्थी पडायचं, कशासाठी, तर ह्यांच्या यशासाठी. ते आपल्याला शक्य नव्हतं आणि आपण कधी तसं करणार सुद्धा नाही. ही जी परिस्थिती आहे त्या सतत धमक्या द्यायच्या, एस फोर हंड्रेड घेऊ नका रशियाकडून, आमची प्रणाली घ्या, आमची प्रणाली घ्या, बरोबर आहे, पण मग त्याच्यामध्ये एस फोर हंड्रेड पेक्षाही अधिक प्रगत असलेली प्रणाली तुमची कोणती असेल तर ती द्या म्हटलं की त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. आत्ताची अगदी गोष्ट तुम्ही बघाल तर एल सी ए आपलं जे तेजस विमान आपण बनवतो त्याच्यामध्ये आपण विमान जी इंजिन आहेत ती अमेरिकेची वापरण्याचा निर्णय घेतला. तर अमेरिकेने या इंजिनांचा पुरवठा पूर्णपणे बंद केलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला ज्या एक्सपोर्ट ऑर्डर मिळाल्या किंवा देशांतर्गत सुद्धा जी मागणी आहे ती मागणी सुद्धा आपण पुरी करू शकत नाही आहोत. अशा पद्धतीने इथून तिथून तुमचे पाय ओढण्याचे प्रकार चाललेले होते, जेणेकरून तुम्ही आमच्या आश्रयाला या, म्हणजे काय तर आम्ही हुकूम देणार आणि तुम्ही त्याचं पालन करायचं, ही परिस्थिती नाही. आणि म्हणून जेव्हा मी म्हटलं की जयशंकर हे मल्टीलॅटरल, मल्टीपोलर हे शब्द का वापरत होते, त्याचा अर्थ अमेरिकनांच्या मेंदूमध्ये शिरत नव्हता. त्यांना फक्त एकच अरेरावी माहिती आहे आणि त्या अरेरावीला कोणीही धूप घातली नाही. ही परिस्थिती जी आहे त्याचा फायदा चीन जरूर घेऊ शकला असता, पण चीनवरती सुद्धा एक वेगळं संकट आहे, लक्षात घ्या. कुठूनही काही केलं तरी रशियाला खाली खेचल्यानंतर चीनला खाली खेचणं हे अमेरिकेला आता फार महत्वाचं वाटतं आहे. आणि मग त्यासाठी चीनची कोंडी करण्यासाठी म्हणून क्वाडची रचना करण्यात आली. पण त्या क्वाडमध्ये अशी परिस्थिती आणली की ह्याच्यामध्ये रशिया सुद्धा असेल, रशिया हा सुद्धा आपला शत्रू आहे मान्य करा म्हटल्यानंतर भारताने त्याच्यामध्ये फारसं स्वारस्य दाखवलं नाही. ते दाखवलं नाही म्हटल्यानंतर दक्षिण चीन समुद्रामध्ये चीनला अडवणार कोण? चीनला अडवण्यासाठी फोर्स कोणाचा आहे? तर जपान, ऑस्ट्रेलिया, तुमचा साऊथ कोरिया, फिलिपाईन्स ह्यांच्या मदतीने जर का त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तर तो पुरेसा पडणार नाही, कारण परत एकदा सैनिकी ताकद, लष्करी ताकद भारताकडे आहे. मलाक्का स्ट्रेट मध्ये चीनची जर का गळचेपी करायची झाली, कोंडी करायची झाली तर ती ताकद केवळ भारताकडे आहे, हे निर्विवाद सत्य आहे आणि ते अमेरिकेच्या गळ्याखाली उतरत नाहीये, गळ्याखाली उतरत नाहीये. म्हणून त्याची जाणीव चीनला करून देणं हे आपलं कर्तव्य होतं, हे आपण पार पाडलं. त्याच्यासाठी रशियाची मदत सुद्धा घेतली, रशियाची मदत घेतली. तेव्हा चीनची स्वतःची आर्थिक परिस्थिती सुद्धा चांगली नाही. आपण अनेक तुम्ही रिपोर्ट्स बघितले असतील की एका कोविड नंतरच्या खूप मोठ्या आर्थिक संकटामध्ये चीन सापडलेला आहे. जिथे संपूर्ण जगामध्ये मागणी घटली तिथे ह्यांनी जागतिक संपूर्ण जगाची फॅक्टरी म्हणून मिरवणारा चीन, त्यांच्या फॅक्टरीच्या ऑर्डर्स कमी झाल्या, लोक बसून राहायला लागले, माल अडकला, पैसा अडकला त्याच्यामध्ये, त्यांच्याकडची जी रिअल इस्टेटचं जे एकंदर क्षेत्र आहे त्याच्यामध्ये मंदी आली, कारण लोकांच्या हातात पैसा नाही. लोकांनी खर्च करावा म्हणून सरकारनी आपण आपल्याकडे जसं देतात ना अनुदान, काय दीड हजार रुपये लाडकी बहीण अमुक तमुक, तसेही पैसे देऊन बघितले, पण लोक खर्च करत नाहीत, कारण अडी अडचणीला हाच पैसा उपयोगी होईल हे जाणून चीनी जनतेने तो फक्त खिशामध्ये ठेवून दिला, तो खर्च केला नाही. खर्च केला असता तर आर्थिक व्यवहारांना चालना मिळाली असती, मंदीतून बाहेर पडण्याचा मार्ग मिळाला असता, पण चीनी सरकारवरती जनतेचा विश्वास नाही. तेव्हा अशा पद्धतीची स्वतः समोरची जी संकटं आहेत त्या संकटांचा विचार करून तरी चीनने हा आगाऊपणा करायला नको होता. पण आडदांडपणा आणि आक्रमक राहणं हे त्यांच्या रक्तात मुरलेलं असल्यामुळे ते त्याच गोष्टी परत परत करत होते. आता सुद्धा तुम्ही बघाल तर ते जे राजी झालेले आहेत म्हणतात किंवा जयशंकर यांनी जे सांगितलं पंच्याहत्तर टक्के विवादाचे मुद्दे आम्ही मिटवले आहेत, त्याच्यावरती चीनकडून भाष्य काही फारसं उत्साहाचं आलेलं आपल्याला दिसत नाही. याचा अर्थ असा की चीननी नांगी जरूर टाकलेली आहे, पण ती थोड्या काळापुरती. ह्याच्यानंतर पुढच्या काळामध्ये तो पुन्हा एकदा डसायला तयार होणार नाही अशी खात्री आज कोणीही देऊ शकत नाही. पण आजच्या घडीला तरी निदान हा काळ जो आहे हा अत्यंत महत्वाचा आहे. आणि काळ म्हणजे कुठचा मी म्हणते तो लक्षात घ्या तुम्ही. हा सप्टेंबर महिना चालू आहे, अर्धा सप्टेंबर झालेला आहे, ऑक्टोबर आहे, नोव्हेंबर मध्ये मतदान होणार आहे अमेरिकन निवडणुकीमध्ये. ह्या दीड महिन्याच्या काळामध्ये जो राष्ट्राध्यक्ष तिथे बसलेला आहे तो उत्सुक आहे, तो उत्सुक आहे इथे युद्ध सुरू करण्यासाठी. हा काळ हा काळ जो आहे हा जपण्याची गरज आहे. या काळामध्ये कुठलाही नवा संघर्ष होऊ नये म्हणून संघर्षाला उत्सुक असलेल्या पक्षांनी सुद्धा आपल्या वागण्यावरती निर्बंध घालावेत असा काळ आहे. याच्यानंतर जर का ट्रम्प निवडून आले तर जागतिक राजकारणाला वेगळी दिशा मिळेल ह्यात शंका नाही. आणि त्यावेळेला मग बघता येईल की अमेरिका नेमकं या सर्व प्रश्नांकडे कशी बघणार आहे. त्यानंतर तुम्हाला काही गोष्टी ठरवता येतील, पण तोपर्यंत तरी आज युद्धाच्या खाईत पडण्यामध्ये कुठलाही मतलब नाही. हे जर का चीनला समजलं असेल तर ती मोठी गोष्ट आहे. हे चीनला जे समजलेलं आहे मी म्हणते ते केवळ युद्धाचा धाक आहे म्हणून नाही, आर्थिक परिस्थिती लयाला गेलेली आहे म्हणून नाही, पण ज्या पद्धतीमध्ये रेजिम चेंज, सत्ता पालटाचे गेम अमेरिकन सरकार इथे खेळताना दिसतंय, म्यानमार असेल, बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, भारत असेल, यांच्या समोर जे यक्ष प्रश्न, खुद्द रशियामध्ये सुद्धा सत्ता पालटाचा त्यांनी प्रयत्न करण्या केला तर एक जनरल कोणीतरी बंड करून निघाला म्हणून प्रचंड मोठ्या कहाण्या कशा वेस्टर्न मीडियामध्ये आल्या त्या तुम्हाला आठवत असेल. या सगळ्यापासून शी जिनपिंग अलिप्त राहू शकतात का?
चीनमध्ये राजवट बदलण्याचे प्रयत्न अमेरिका करणार नाही असं शी जिनपिंग यांनी बिलकुल अनुमान काढू नये, कारण वेगवेगळ्या पद्धतीने चीनच्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये अमेरिकेने कशी पावलं टाकलेली आहेत आणि ते कुठे कुठे घुसून बसले आहेत त्याचा अंदाज कदाचित शी जिनपिंग यांना येणार नाही. आणि ही जी भीती आहे, हा जो धाक आहे की रेजिम चेंज, सत्ता पालटाचं वारं आपल्याही देशापर्यंत येऊ शकतं, ही सर्वात मोठी भीती चीनला आज भेडसावते आहे. आणि म्हणूनच तात्पुरतं का होईना पण ह्या ड्रॅगननी नांगी टाकलेली जरूर आहे मित्रांनो. ती किती काळ चालेल ह्याची हमी आज तुम्ही किंवा मी देऊ शकत नाही, पण जी काही उसंत मिळालेली आहे ती भारतासाठी खूप मोठी आहे, खूप मोठी आहे. कारण आपण कुठल्याही महासत्तेच्या दडपणाखाली न येता आपल्या हिताच्या, आपल्या देशाच्या हिताचे निर्णय आपण घेताना दिसतो आहोत आणि दमदारपणे घेताना दिसतो आहोत. अनेक जण असं म्हणत होते की दोनशे चाळीस सीट मिळवून मोदी सत्तेवर आले, त्यांचं सरकार आता डळमळीत असेल, ते मोठे मोठे निर्णय घेऊ शकणार नाहीत, हात लटपटतील त्यांचे, परंतु तसं काहीही होताना दिसत नाहीये. ज्या पद्धतीमध्ये आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये भारताची परराष्ट्र नीती तितक्याच दमदारपणे सुरू आहे, त्यातून आपण हंड्रेड पर्सेंट म्हणू शकतो की मोदी सरकार डळमळीत अजिबात नाही. त्या तसं नसतं तर चीनला नांगी टाकायला लावायला त्याची ताकद कमी पडली असती. जे कॅल्क्युलेशन अमेरिकन सरकार करतं ते चीन सुद्धा करू शकतं. इथे मोदी सरकार कोसळू शकतं हे कोणालाही कळतं, पण ते कोसळणार कसं नाही याची काळजी कशी घेतली जाते हे चीन बघतो आहे. आणि म्हणून त्याला हा जो आपण म्हणू तोडगा काढायचा जे मार्ग भारताने दिला, एक फेस सेव्हिंग फॉर्म्युला दिलेला आहे शी जिनपिंगला. त्यांचे हात असे नुसते शिवशिवत होते, कुठूनही करून आपल्या देशामध्ये आपण हिरो म्हणून गणले जावं म्हणून भारत हे अतिशय कमकुवत राष्ट्र आहे, त्याला आपण कधीही दबवू शकतो. तेव्हा तो जो विजय मिळाला आहे तो जनतेच्या समोर ठेवायचा आणि आपण किती मोठे राष्ट्रभक्त आहोत हे जनतेला पटवायचं, हे सगळं जे नाटक आहे ते शी जिनपिंग यांना आता बाजूला ठेवायला लागलेलं आहे. मित्रांनो धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं सहकार्य असंच राहू द्या. नमस्कार.